हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत असा कट वडा बनवणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला वड्याचा कट बनवून घ्यायचा आहे, तर त्याचं साहित्य घेतलं आहे. गॅसवर कढई मांडली. कढई छान गरम झाली की अर्धा चमचा तेल टाकायचे. तेल थोडंसं गरम झालं की लगेच आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, पातळ उभा चिरून तो टाकून घ्यायचा आहे. एक कुडी लसूण घेतला आहे सोलून, तो पण टाकून घ्यायचा आहे लगेचच. आणि पाव चमचा जिरे ते पण आत्ताच टाकून घ्यायचे, म्हणजे जिरे छान भाजले जाते कांद्याबरोबरच. आता हे सर्व साहित्य असं एकसारखं हलवत फुल गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता कांदा, लसूण, जिरे छान भाजले गेलेत. इथं हवं तर तुम्ही एक आल्याचा तुकडा पण टाकू शकता, पण मी नाही वापरला. आता सुकं खोबरं खिसून घेतलं होतं ते पण छान भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला साधारण एक मिनिटात छान भाजलं जातं. खोबरं छान भाजलं की आपल्याला लगेच धने टाकून घ्यायचे आणि धने पण छान ह्या मसाल्यात भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने एकसारखं हलवत मसाला छान भाजून दिलाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटात हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि थोडासा मसाला थंड होऊन द्यायचा आहे. मसाला छान थंड झाला आहे. आता लगेच एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात हा मसाला काढून घ्यायचा आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर पण टाकायची वाटणात, म्हणजे कटाला आणखीन जास्त चव येते. हा मसाला आता थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला एकदम बारीक वाटला गेला तर आपल्या कटाची चव आणखीन जास्त वाढते. आता गॅसवर कढई मांडली आणि कढईत दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की लगेच मसाला टाकून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम इथं लो टू मीडियमच ठेवायची, म्हणजे मसाला करपणार नाही. आणि लगेचच लगेच मसाले टाकून घ्यायची. पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा घरचा मसाला टाकलाय. हवं तर तुम्ही इथं गरम मसाला पण वापरू शकता. लगेचच थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि हे वाटण एकसारखं हलवत मीडियम गॅसवरच तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. वाटण जितकं परतन तितक्याच कटाची चव वाढेल. इथं पाहू शकता वाटण मस्त परतलंय. आता लगेच चवीनुसार मीठ टाकून परत एकदा छान मिक्स करून घ्यायचंय.
आता मीठ टाकल्यानंतर एक दोन मिनिट मसाला परत परतून घ्यायचा. पाहू शकता छान तेल सुटलंय. हवं तर तुम्ही इथं काश्मीरी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. लगेच मी मसाल्यात बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकली. मसाल्यात कोथिंबीर टाकल्याने छान चव येते वाटणाला. आता लगेच गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचंय. तुम्हाला किती कट घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार, पण वड्याचा कट शक्यतो पातळच असतो. मी इथं दीड ग्लास पाणी टाकले आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्या कटाला उकळी येऊन द्यायची. पाहू शकतात कटाला उकळी यायला लागली. आता गॅस लो करायचा, एकदा छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने झाकण ठेवून लो गॅसवरच कट कडून घ्यायचा. अशा पद्धतीने सात ते आठ मिनिट झाल्यानंतर पाहू शकता किती छान तर्री आली आणि कट पण छान उकळला गेलाय. सात ते आठ मिनिटांनंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि हा कट साईडला ठेवून द्यायचा आहे. आता वड्यासाठी लागणारी भाजी म्हणजेच बटाट्याची चटणी बनवून घ्यायची. त्यासाठी वाटण बनवून घ्यायचे. एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक कुडी लसूण सोलून घेतलाय, तो पण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. एक चमचा धने, धने आवर्जून टाका, धन्यामुळे वड्याला खूप छान चव येते. अर्धा चमचा जिरे. वड्याची सर्व चव ह्या वाटणावरच अवलंबून असते. इथं आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण टाकायची वाटणात. थोडासा कढीपत्ता पण आवर्जून टाका, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि आपल्याला हे आता पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी साधारण अर्धा किलो बटाटे उकडून अशा पद्धतीने मॅश करून घेतलेत. खूपच बारीक पण मॅश नाही करायचे, अशा पद्धतीनेच थोडेसे मोठे मोठे पद्धतीचा थोडा बटाटा ठेवायचा आहे, म्हणजे खाताना खूप छान लागतो. आता गॅसवर कढई मांडली आणि कढईत भाजीसाठी दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान फुलून द्यायची. इथं वड्याची भाजी बनवताना फोडणी पण खूप महत्त्वाची असते. फोडणी चांगली खमंग बसली तर वड्याची भाजी पण चविष्ट बनते. आता लगेच अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे छान फुलले की लगेच हिंग टाकला पाव चमचा आणि लगेच आपण जे वड्यासाठी वाटण बनवून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. आणि हे वाटण लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत मी हे वाटण परतून घेते. इथं मी व्हिडिओत खूप साऱ्या लहान मोठ्या टिप्स सांगितल्या आहे, त्यामुळे कट आणि वडा दोन्ही परफेक्टच बनेल. आता वाटण छान परतत आलंय. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय, हवं तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप केला तरी हरकत नाही. आणि पाव चमचा हळद टाकली. हे छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि लगेच हा मॅश करून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. आणि लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ही भाजी छान मिक्स करून घ्यायची. पूर्ण मसाला आणि मीठ सर्व बटाट्याला लागन अशा पद्धतीने छान मिक्स करून घेते. इथं गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि मीडियम फ्लेमवरच छान ही बटाटा मिक्स करून घेते. पाहू शकता मसाला संपूर्ण बटाट्याला लागलाय. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आपल्याला. वड्यात थोडीशी कोथिंबीर जास्त असेल तर वड्याची चव आणखीनच वाढते. पुन्हा छान मिक्स करून घेतलंय. आता ह्या भाजीला दोन मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर पाहू शकता छान वाफ बसली भाजीला. आता गॅस बंद करून आपल्याला ही भाजी एका ताटात काढून घ्यायची आहे. आणि भाजी थंड होती तोपर्यंत आता आपण वड्यासाठी लागणारे बेसन पिठाचं बॅटर बनवून घेऊ. त्यासाठी इथं दीड वाटी बेसन पीठ घेतलंय. तुम्ही इथं कोणतंही बेसन पीठ वापरू शकता, घरच्या डाळीचं किंवा दुकानचं वापरलं तरी चालेल. फक्त बेसन पीठ घेताना ते चाळूनच घ्या. लगेच चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची. तुम्ही इथं एक चमचा तांदळाचं पीठ पण वापरू शकता, पण तांदळाच्या पिठाने वडे खूप वेळ मऊ राहत नाहीत. अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घेतला होता, तो पण टाकून घ्यायचा. ओव्याने वड्याला खूप छान सुगंध येतो आणि चव पण येते, त्यामुळे नक्की टाका. हे सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बेसन पिठात छान मिक्स झालं पाहिजे. लगेच आता थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने चमच्याने किंवा हाताने वड्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. वड्याचं बॅटर खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं, अशा पद्धतीने ठे- लगेच कढईत तेल गरम व्हायला मांडले आणि भाजी पण थंड झाली. आता आपण ह्याचे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला किती वडा मोठा किंवा किती छोटा हवा आहे त्यानुसार तुम्ही गोळे बनवून घ्या. मी इथं थोड्या मोठ्या पद्धतीचेच गोळे बनवून घेते. इथं पाहू शकता अर्धा किलो बटाट्याचे दहा गोळे झालेत. अशा पद्धतीने गोलच गोळे बनवून घेतलेत मी. हवं तर तुम्ही चपटे पण अशा पद्धतीने प्रेस करून बनवून घेऊ शकता. लगेच आता ह्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये मी अगदी चिमूटभर सोडा टाकून घेतलाय आणि छान एक दिशेनेच हे मिक्स करून घेते अशा पद्धतीने. हवं तर तुम्ही सोडा स्किप पण करू शकता, पण तुम्हाला अगदी गाड्यावरचा वड्याची टेस्ट हवी असेल तर नक्की टाका. आता तेल गरम झाले का पाहू. हे पाहू शकता बेसन पिठाचं बॅटर पटकन वरती आलंय म्हणजे आपलं तेल तेल पण छान गरम झालंय. आत लगेच आता एक वड्याचा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छान चमच्यानेच बेसन पिठात बुडून घ्यायचा आहे. लगेच चमच्याच्या साहाय्याने मी वडे सोडून घेते अशा पद्धतीने. तुम्हाला हवं आहे तशा पद्धतीने तुम्ही वडे सोडून घ्या, हाताने किंवा चमच्याने. आणि गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची. मी इथं कढईत जेवढे वडे बसतील तेवढे सोडून घेतलेत. सुरुवातीला एक दीड मिनिट असंच धा झाऱ्या न लावता आपल्याला वडे तळून घ्यायचेत आणि अशा पद्धतीने वरच्या साईडने आपल्याला वड्यावर तेल टाकून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा वडे पलटी करू तेव्हा आपला वडा अजिबात फुटणार नाही आणि छान दोन्ही साईडनी वडा तळला जाईल. पाहू शकता तेलाचे बुडबुडे पण कमी झालेत आणि वरच्या साईडनी आपण चमच्याच्या साहाय्याने तेल टाकल्यामुळे वरच्या साईडनी पण वडे छान तळले गेलेत. आपल्याला हे आता अलगद हाताने पलटून घ्यायचेत. मी आता चमच्याच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने वडा पलटून घेते. पाहू शकता छान तळला गेलाय आपला वडा आणि वड्यांना रंग पण सुरेख आलाय. आपले वडे अजिबात फुटलेले नाही किंवा कढईला चिकटलेले पण नाही. ह्या चुऱ्याचे आपण चटणी पण बनवू शकतो, खूप छान लागते किंवा असे खाल्ले तरी पण चालतात. आता हा चुरा साईडला काढून घेते. साधारण एक मिनिटानंतर खालच्या साईडनी पण वडे छान तळले गेलेत आणि आता पाहू शकता दोन्ही साईडनी वडे आपले मस्त तळलेत. आता हे वडे मी काढून घेते आणि अशा पद्धतीने आपल्याला आता ह्याचं तेल निथळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घेते. पाहू शकता आपल्या वड्यांना रंग पण किती सुरेख आलाय. अशाच पद्धतीने सर्व वडे मी तळून घेतलेत. अशा पद्धतीने वडा बनवला तर अगदी कमी तेलकट आणि अगदी गाड्यावर मिळतो तसाच होतो. तुम्हाला एक वडा फोडून पण दाखवते, पाहू शकता किती मस्त. अशा पद्धतीने नक्की तुम्ही बनवून पहा. सुरुवातीला आधी हलकासा गरम कट घ्यायचा एका प्लेटीत आणि नंतर अशा पद्धतीने त्यावर दोन वडे ठेवून द्यायचे. त्यावर थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा. हा कटवडा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा पावसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतो. अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग आणि रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.